नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या आजच्या एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या वार शनिवारच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी, पीक विमा तसेच कर्जमाफी योजना शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा सरकारने केली असून आता पीक विम्याचे हेक्टरी पन्नास हजार कुठे सत्तर हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती. बघूया काय नेमक्या पन्नास झटपट बातम्या. कर्जमाफीवरून वंचित निकषाची पूर्तता करूनही आठ वर्षांपासून मिळालेला लाभ शेतकरी कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे लक्ष सरकारकडे, सरकार मात्र दुर्लक्ष करत आहे. साखर उत्पादन घटले, यंदा तीस लाख टनांची झाली साखरेमध्ये प्रचंड घट, साखर उताराही घसरला. महाराष्ट्रात पुढील वर्षी साखराचे दर वाढणार. युपीआय व्यवहारावरती जीएसटी लागणार, ऑनलाईन व्यवहाराचा आकडा वाढला, गुगल पे फोन पे यावर देखील बसणार चार्ज, शेतकरी संतप्त. करडी तेलाने भाववाढीचा गाठला उच्चांक, सगळीकडेच महाराष्ट्रात महागाई वाढली, शेंगदाणा किंवा सूर्यफूल तेलाची विक्री वाढेल, सरकारला विश्वास. पहिलीपासून हिंदी सक्तीला विरोध, सुकाणू समिती सदस्याने थोपटले दंड, वाद विकोपाला जाणार, पहिलीपासून सक्ती मागे घ्या, काँग्रेसची अखेर मागणी आली समोर. एक लाखांपर्यंत कॅशलेस उपचार, अपघातग्रस्तांवरती उपचारासाठी राज्य शासनाचा महत्त्वपूर्ण काल निर्णय, कॅबिनेटमध्ये ही योजना झाली मंजूर, सर्वसामान्यांना मोठा दिलासा. अमेरिकेतील आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांपैकी पन्नास टक्के भारतीय विद्यार्थ्यांचा व्हिसा रद्द, काँग्रेसने व्यक्त केली चिंता, सरकारला सवाल, सरकार काय झोपा काढते का, ठाकरेंचा सवाल. देवगड हापूस आंब्यावर युआयडी कोड आता येणार, बनावट विक्री रोखण्यासाठी सरकारची उपाययोजना, ऐंशी टक्के आंबे प्रत्यक्षात देवगडचे नसल्याची खात्रीलायक सूत्रांची येथे प्रचंड मोठी माहिती. अनुदानातून दोनशे एकसष्ट ऊसतोडणी यंत्र खरेदी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार यंत्राचे आता थेट पैसे, शेतकरी आनंदित. दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्रात कोकण विभाग पहिल्या स्थानी, मुंबई प्रथम, ठाणे पालघर जिल्हा दुसऱ्या, पुणे तिसऱ्या स्थानी, इतर मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे शेवटाच्या स्थानी असल्यामुळे मराठवाडा मागास स्थितीकडे पुन्हा एकदा ओढला. सामाजिक पक्षी चिमणी शहरीकरण प्रदूषणामुळे संकटात, चिमण्यांची चोच पंखावर विपरीत परिणाम, पुण्यातील तज्ज्ञांचे जागतिक पातळीवरती संशोधन, सर्वसामान्यांनी पक्ष्यांची काळजी घेण्याचं केलं जाते आवाहन.
विदर्भात वादळी पावसाचा इशारा. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये आजपासून एकवीस तारखेपर्यंत तीन दिवस वादळी पाऊस, कुठे विजांचा कडकडाट होणार अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. निर्यातबंदी कर्जमाफी प्रश्नी असूड मोर्चा. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, पीक विमा अनुदान वेळेवरती द्या अशी मागणी करत विरोधी पक्षांचा सरकारविरोधात बोंबाबोंब आंदोलनाचा प्रयत्न. कापसाची मोठी बाजारपेठ तरीही उद्योगासाठी प्रतीक्षाच करावी लागते. फुलगाव कॉटन मिल सुरू करण्याची मागणी. महाराष्ट्रात कापूस उत्पादन वाढले तरी देखील भाव मिळेना, सरकारवरती संताप तीव्र. पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा द्या, पशुसंवर्धन विभागाने पाठविला कृषी खात्याकडे महत्त्वाचा प्रस्ताव. शेतकरी शेतीबरोबरच करतोय पशूंचं संवर्धन. परभणी जिल्ह्यातील बारा हजार बोगस पीक विमा अर्ज केले रद्द. हिंगोली जिल्ह्यातही अठराशेवर पीक विमा अर्जाची पडताळणी सुरू. महाराष्ट्रात पीक विमा शेतकऱ्यांवरचा कोण डल्ला मारतोय याची चौकशी करा, शेतकऱ्यांची मागणी. देवगड हापूसवरती युनिक I D code येणार, तपासणी कशी कराल अशी मागणी केली जात असतानाच आता देवगड तालुका आंबा उत्पादक संस्थेचा महत्त्वपूर्ण निर्णय, आता होणार हापूस आंब्याची चौकशी. हरभरा खरेदी आधारभूत केंद्राच्या माध्यमातून करा, ॲडव्होकेट कोठारे यांची माहिती. खुल्या बाजारात प्रति क्विंटलला मिळतोय सहाशे पन्नास रुपये कमी दर, तेव्हा शेतकऱ्यांवरती मोठं संकट. हापूस आंब्याच्या पेटीचा दर सहा ते सात हजारावरती स्थिर, अजून भाव कमी होण्याची शक्यता. यंदा पंचवीस टक्के उत्पादन, त्यामुळे आंब्याचे भाव वाढणार असल्याची धक्कादायक माहिती. महाराष्ट्रातील साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित. निकषांची पूर्तता करून आता शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, शेतकऱ्यांनी आनंदित. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकार आता कर्जमाफी घेणे करण्याच्या भूमिकेत असून शेतकऱ्यांचे तीन लाखांपर्यंत कर्ज माफ होईल अशी सरकारने माहिती दिली आहे. त्यामुळे पीक विमा अनुदान नमो हप्ता खात्यावर येत असताना आता कर्जमाफी देखील संकटात असताना ती होईल अशी माहिती आहे.